खर तर आपल्या गाड्या या ठिकाणी अडवल्या जातात नमस्कार अपडेट विथ रेवा या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे तर हे जा, जे दादा बोलत आहेत हे जर खरी खरं असेल ना तर हे अत्यंत चुकीचं आहे इकडे एकतर मराठी माणसं आंदोलन करत आहेत तर इकडे सगळे सर्व दुकाने वगैरे बंद हॉटेल्स बंद हे सगळं करून ठेवले आणि गावाकडून जर खायला प्यायला येत असेल आणि त्या गाड्या जर तुम्ही अडवत असाल तर हे खूप चुकीचं आहे आणि नंतर बघा अजून दादा काय पोहोचले आंदोलकांच्या गाड्या जातात ना चिखरवाल्या झेंड्यावाल्या गाड्या काढ पार्किंग कुठे सा। पार्किंग आहे वाशीला कुठे तुम्ही सांगा बरं आम्हाला वाशीला कुठे वाशीला पार्किंग कुठे आम्हाला सांगा आम्ही वाशीलाच आहे हे सगळे आहेत आणि यांना इथं मराठ्यांच्या वेशामध्ये उभं केलंय गमच्या सगळ्यांचा सेम आहे बघा गमच्या आणि टोप्या हे बघा सगळ्या गमच्या टोप्या सगळ्या सेम आहे आणि हे सगळे बघा हे अशा पद्धतीने हे चाललंय बघा आपलीच लोक उभी केलेत आपल्या विरोधामध्ये आणि डॉक्टर अमरदीप गरड हे या ठिकाणी भांडतायत त्यांच्या बरोबर त्यांना आपल्या बांधवांना यांनी इथे अशा पद्धतीने टोप्या भगवे गमचे घातलेत हे आंदोलन नेमका कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय हे आंदोलन यांना नेमका कशा पद्धतीने हे करायचंय ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली हे पोलीस अधिकारी बघा हा बघा चालले तिकडे अरे वा क्या बात हे सगळ्यांचे सेम सगळ्यांचे बघा गमचे बघा इकडे बघा इकडे बघ गमचे टोप्या सगळे सेम एकदम भारी व्यवस्था केली मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायचे हे बघा हे दिसतय तुम्हाला हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची हे बघाय कसं कसं अडकून ठेवलंय बघा हे आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या हे एक स्ट्रिंग ऑपरेशन आहे याला स्ट्रिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही आणि हे गमसेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत यांना आंदोलक म्हणून दाखवलं जात आहे उद्या कदाचित एखादी चुकीच्या घटना जर घडली ऐका नाही पण थांबा थांबा ऐका मला एक सांगा ठीक आहे तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल झाला असेल बरोबर उद्या तुमच्यासारख्या कोणी केलं आणि इथे जर काही कृत्य केलं कोण जबाबदार त्याला तुम्ही सांगा मला का उभे केले तुम्हाला नेमकं काय करायचंय आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का तुम्ही या लोकांना उभा केला अशी उभी बघा हे पोलीस अधिकारी हे पोलीस अधिकारी हे पोलीस अधिकारी आहेत पोलीस अधिकारी ह्याचा शपथ हे काय शपथ तुम्ही हे काय शपथ तुम्ही घेता शपथ तुम्ही घेता शपथ तुम्ही घेता शपथ तुम्ही घेता शपथ तुम्ही शपथ तुम्ही शपथ तुम्ही दोन मिनिट ऐकायला तुम्ही शपथ घेता शपथ हो मला एक सांगा वाद छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या छत्रपती शिवाजी महान पण घ्या छत्रपती शिवाजी महान पण घ्याय खाला